तेरा वर्षीय विद्यार्थिनीची आश्रमशाळेत आत्महत्या, पालकांचा आक्रोश, चौकशीची मागणी. शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रमशाळेत तेरा वर्षीय विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केली. धडगाव तालुक्यातील अट्टी गावाची ही चिमुकली आहे. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घरापासून दूर शिक्षण घेत होती. मात्र पहाटेच तिच्या मैत्रिणींनी तिला हुकाला लटकलेले पाहताच संपूर्ण परिसर हादरून गेला. ही धक्कादायक बातमी कळताच पालकांनी शाळेत धाव घेतली. आपल्या लाडक्या लेकीचा असा अंत पाहून त्यांनी हंबरडा फोडला. घटनेनंतर आमदार राजेश पाडवी, पोलीस आणि आदिवासी विकास विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. संतप्त पालकांनी न्याय मिळेपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला.
एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल सुलतानपूर या ठिकाणी उषा वसावे नावाच्या आठवी इयत्तेमध्ये शिकणारी राहणारी धडगाव या मुलीने सकाळी गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार पोलीस यंत्रणा तिथं आली. आमचे प्रकल्प कार्यालयाचे पी ओ साहेब आणि ए पी ओ आणि सर्व इथले शिक्षक सर्व त्या ठिकाणी आले आणि मी देखील मला माहिती मिळाल्यानंतर मी देखील त्या ठिकाणी आलो आणि आईवडिलांना त्या ठिकाणी बोलवून घेण्यात आलं. पहाटेस त्या टायमाला ते उठवतात मुलींना सहा साडेसहाला, त्या टायमाला त्यांना लक्ष निदर्शनास आलं की ते मुलीने पंख्याला जे अडकवण्याचा हुक असतो त्याच्यामध्ये रिबीनच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली असं दिसून आलं. म्हणून हे सर्व अधिकारी आम्ही ह्या ठिकाणी आलो आहेत. आमचे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पंचनामा करते आणि पंचनाम्यानंतर बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देऊ आणि घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश आम्ही पी ओना दिलेले आहे. एक त्रि तीन लोकांच्या समितीकडून चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये मुलीने का आत्महत्या करावी केली, एवढी टोकाची भूमिका एवढ्या लहान मुलीने कशी काय घेतली, तिला काय त्रास होता का, त्याबद्दल संपूर्ण तिच्यासोबत राहणाऱ्या ज्या मुली आहेत इतर त्या मुलींकडे विचारपूस करून त्याबाबत सखोल चौकशी केल्यानंतर जे काही दोषी असेल, प्रशासन दोषी असेल, कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
ही दुर्दैवी घटना आदिवासी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करते. आपल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी पाठवणाऱ्या हजारो पालकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे.
की माझी मुलगी शिकेल आणि समाजाला आणि माझ्या परिवाराला पुढे नेईल हा उद्देश घेऊन इथपर्यंत पोरीला पोहोचवलं. आणि पोरीसह अशा पद्धतीची दुर्दैवी घटना होत असेल तर हे समाजाला काही पूर्ण लोकांना मान्य नाहीच आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत त्या लोकांवर कारवाई होत नाही संबंधित येथल्या.
या चिमुकलीच्या आत्महत्येचे खरे कारण काय, ती कोणत्या मानसिक तणावातून गेली, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळेपर्यंत जिल्ह्याचे लक्ष या प्रकरणावर केंद्रित राहणार आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.